दंडवत प्रणाम भाविकांनो, आज आपण सिन्नरचे वैभव म्हणून ओळखले जाणारे गोंदेश्वर मंदिर या ठिकाणी आलो आहोत. सिन्नरला अनेक पुरातन वास्तूंचा वारसा लाभलेला आहे. त्यापैकी गोंदेश्वर मंदिर हे एक आहे. या मंदिरात भाविक आणि पर्यटक प्रेमी मोठ्या संख्येने आपली हजेरी लावतात. त्याचबरोबर येथे येतात महानुभाव पंथाचे भाविक आणि येथे असलेले श्रीचक्र स्वामींचे चरणस्पर्श असलेले स्थानाचे दर्शन करतात. चला तर मंडळी, बघूया मंदिराच्या कोणत्या ठिकाणी श्रीचक्र स्वामींचे नमस्कारी स्थान आहे आणि काय आहे त्या स्थानाची लीळा, त्याचबरोबर ह्या मंदिराचा इतिहास व मंदिराची सुंदरता बघूया. Skill master Rameshwar ह्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दंडवत प्रणाम. सिन्नरला श्री चक्रधर स्वामींचे भिल्ल मठात एकूण 10 महिने वास्तव्य असताना एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजा अवसर झाल्यानंतर स्वामी डकले बाईसा व इतर भक्तांसोबत फिरत फिरत सिन्नरच्या उत्तरेला असलेल्या गोंदेश्वर मंदिराकडे आले. स्वामींचे हे स्थान मंदिरात पूर्वेकडून प्रवेश करताना चौकात डावीकडे आणि दक्षिण बाजूने प्रवेश करताना लगेच समोर चौकात आहे. गोंदेश्वर मंदिरातील हा चौक नमस्कारी आहे. स्वामी जेव्हा भक्तांसोबत येथे आले तेव्हा येथे स्वामींचे आसन झाले. या ठिकाणी स्वामींनी भक्तांना गोंदेश्वरापुढे पद्मेश्वर मंदिर बांधणे ही कथा सांगितली.
दंडवत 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 दंडवत.
वास्तविक येथे फक्त गोंदेश्वर मंदिर आहे आणि पद्मेश्वर मंदिर हे गोंदेश्वरच्या समोर परंतु बऱ्याच अंतरावर असून ते जीर्ण झालेले आहे. बहुधा त्याचे अवशेषसुद्धा शिल्लक नसावेत.
स्वामी भक्तांना म्हणाले, आपण ह्या मंदिरात आलो, हे मंदिर गोंदेश्वराचे असून हे मंदिर गोविंद नावाच्या मोठ्या व्यापाऱ्याने बांधले आहे. त्यामुळे ह्या मंदिराला गोंदेश्वर असे म्हणतात. आणि गोंदेश्वरापुढे पुढे म्हणजे गोंदेश्वर मंदिर सोडून पुढे बऱ्याच अंतरावर. स्वामी भक्तांना म्हणाले, गोंदेश्वरच्या पुढे पद्मेश्वर मंदिर हे आहे आणि ज्याने हे मंदिर बांधले त्याचे नाव पद्मा असे होते. असे सांगून स्वामी भक्तांना पद्मेश्वर मंदिराच्या बांधणीची कथा सांगतात. एके दिवशी पद्मा सकाळी लवकर उठून त्याला बाजार जायचे होते, म्हणून त्याने घाई गडबडीत अंघोळीला गरम पाणी घेतले. पाणी खूपच गरम असल्यामुळे त्याने त्याच्या वहिनीला गार पाणी आणण्यासाठी आवाज दिला, परंतु वहिनी कामात व्यस्त असल्यामुळे तिने काही पाणी लवकर आणले नाही आणि मग डोक्याला लावलेले उटणे सुकून गेले. म्हणून त्याने पुन्हा आवाज दिला, वहिनी लवकर पाणी आणा. त्यावर त्याची आई त्याला म्हणाली, एवढी घाई करू राहिला, तुला काय गोंदेश्वरापुढे पद्मेश्वर मंदिर बांधायचे आहे? आईचे हे शब्द ऐकून त्याचा अभिमान दुखावला गेला. तसेच अंग पुसायच्या कपड्याने डोके बांधले आणि मनात निश्चय केला व तेलंग देशात गेला. तिकडे जाऊन त्याने भरपूर पैसा कमवला आणि परत येऊन मग त्याने गोंदेश्वरापुढे एक मंदिर बांधले. त्या मंदिराचे उद्घाटनही केले. मग तो आईला म्हणाला, आई बघ, गोंदेश्वरापुढे पद्मेश्वर बांधले, आता तरी आंघोळीला पाणी दे. त्यावर स्वामींनी भक्तांना अभिमान धरावा तर असा यावर निरूपण केले.
नित्यमुक्तिदायका.
आता आपण गोंदेश्वर मंदिराविषयी थोडक्यात माहिती बघूया. महाराष्ट्रात असलेल्या नाशिक जिल्ह्यातील अंदाजे 12व्या शतकात बांधलेले हे गोंदेश्वर महादेव मंदिर पूर्णपणे दगडी असून हे मंदिर सिन्नर शहराच्या उत्तरेला आहे आणि सिन्नर हे शहर नाशिक शिर्डी हायवेवर असून नाशिकपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. गोंदेश्वर मंदिर हे सिन्नरला लाभलेल्या पुरातन वास्तूंपैकी एक असून सध्या हे मंदिर पुरातन विभागाच्या ताब्यात आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी दगडी भिंती असून मंदिराच्या प्रांगणात जाण्यासाठी पूर्व आणि दक्षिण बाजूने प्रवेशद्वार बनवले आहे.
दक्षिण बाजूला प्रशस्त अशी पार्किंग सुविधा उपलब्ध आहे. दक्षिण बाजूच्या प्रवेशद्वारातून मंदिराच्या प्रांगणात गेल्यावर आपल्याला मुख्य मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या प्रांगणात आल्यानंतर आपल्याला एक विलक्षण शांतता जाणवते. त्याचबरोबर मंदिराची सुंदरता बघून मन प्रसन्न होते. गोंदेश्वर मंदिर हे दख्खन मंदिरांच्या शैलीप्रमाणे बांधलेले असून त्यावर केलेले कोरीव शिल्पाचे काम हे उत्कृष्ट कलेचा नमुना आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची नेहमीच गर्दी बघण्यास मिळते. मुख्य मंदिराचा गाभारा, गाभाऱ्यात शिवलिंग, पुढे अंतराळ आणि पुढे महामंडप असून उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशांना अर्धमंडप अशी योजना असून ह्या तीनही दिशांना मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार केलेले आहे. मुख्य मंदिराच्या समोर पूर्व दिशेला नंदी मंडप असून ह्या मंदिराच्या चार उपदिशांना अनुक्रमे सूर्य मंदिर, विष्णू मंदिर, श्री गणेश मंदिर व पार्वती मंदिर आहेत. आणि ह्या सर्व मंदिरांचा समूह एका 38 बाय 28 मीटरच्या प्रशस्त जोत्यावर असून मध्यभागी शिवमंदिर आहे. साधारणतः 12व्या शतकाच्या सुरुवातीस बांधलेले हे मंदिर आणि ह्या संपूर्ण मंदिराच्या आतील आणि बाह्य भागावरती विलक्षण असे कोरीव शिल्पकाम केलेले आहे. मंदिराच्या बाह्य भागावर रामायण काळातील प्रसंगाचे दृश्य, देवी देवता आणि नृत्य करत असलेल्या अप्सरा अशा शिल्पांचे कोरीव काम केलेले आहे. मुख्य मंदिराच्या भिंतीवर ब्राह्मी, पार्वती, शिव, भैरव अशा मूर्त्या कोरलेल्या आहे. नंदी मंडपावरील वराह, नरसिंह यांची प्रतिमा अतिशय सुंदर आहे. गर्भगृहातून निघणारे पाणी हे उत्तर दिशेला असलेल्या एका अलंकृत मगरीच्या मुखातून बाहेर निघते.
हे मंदिर पुरातन विभागाच्या ताब्यात असल्यामुळे ह्या मंदिराचे पावित्र्य, मंदिराची स्वच्छता, मंदिराची देखभाल याकडे विशेष लक्ष दिले जात असून येणाऱ्या भाविकांसाठी व पर्यटकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा या ठिकाणी केलेली आहे. गोंदेश्वर मंदिराचे खरे सौंदर्य हे त्यावर सममित प्रमाणात केलेली कलाकृती आणि त्याच्या भव्य आकारमानातच सामावलेले आहे. मित्रांनो, ह्या मंदिरात येतानाचा आनंद वेगळाच होता, परंतु जाताना अगदी जड अंतःकरणातून जावे लागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Skill master Rameshwar ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओत एक श्री चक्रस्वामी यांची लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत प्रणाम. ओम नमः शिवाय.